मंगलमूर्ती
C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. Ganpati बाप्पा मोरया. पुण्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय आणि विविध ठिकाणी विविध देखावे देखील बघायला मिळतात. तसेच होनाजी तरुण मंडळ जे आहे यांच्या वतीनं एक आगळा वेगळा देखावा साकारण्यात आलेला आहे. त्याला विश्वविनायक धाम मंदिर असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. या मंदिरामध्ये जर आपण जर बघितलं तर हे एक काल्पनिक मंदिर आहे. सदर मंदिरा सदर मंदिरामध्ये तंजावरचे शिवमंदिराची प्रतिकृती दिसून येत आहे. तसेच सदर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नवग्रह, पंचमहाभूत, नक्षत्र, बारा राशी तसेच मंदिराच्या समोर नटराजाची मूर्ती आणि विश्वकर्मा असे संपूर्ण ब्रह्मांड होनाजी तरुण मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेलं आहे. चला तर जाणून घेऊया या ब्रह्मांडाविषयी. Ganpati बाप्पा मोरया. पुण्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होताना दिसतोय. तसंच होनाजी तरुण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष राहुल आलमखाने यांनी विश्वविनायक धाम असं एक मंदिर साकारलेलं आहे. या मंदिरामध्ये जर बघितलं तर हे काल्पनिक मंदिर आहे. आता आपल्यासोबत आहे ट्रस्टचे अध्यक्ष राहुल आलमखाने. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, एक आगळा वेगळा देखावा आणि काल्पनिक प्रतिकृती आपण जी उभारलेली आहे, विश्वकर्मा धाम असं आपण त्याला नाव देखील दिलंय, नक्की काय आहे संकल्पना आणि काय आहे हे मंदिर नक्की?
हे मंदिर विश्वविनायक धाम हे आम्ही काल्पनिक मंदिर म्हणून केलेलं आहे. याची कल्पना विराज खटावकर शिल्पकार यांच्या कल्पना संकल्पनेतनं निर्माण झालेली आहे. यामध्ये आम्ही संपूर्ण नवग्रह, बारा राशी, नक्षत्र, परत पंचमहाभूत असं संपूर्ण ब्रह्मांड याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आकाशगंगा दाखवलेली आहे. संपूर्णपणे विलोभनीय असं दृश्य दिसतं. इथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्या पॉझिटिव्ह वेव्ज तुम्हाला मिळतील बघायला. तुम्ही मंदिरात एंट्री केली किंवा मंदिराच्या सभामंडपमध्ये जरी थांबला तरी तुम्हाला एखाद्या खऱ्याखुऱ्या मंदिरात आपण उभं आहोत का याची अनुभूती नक्कीच येईल.
नक्कीच ही संकल्पनाच एक वेगळी आहे. वरती जर बघितलं तर नटराजाची मूर्ती देखील आहे आणि त्याच्यावरती पण म्हणजे स- एक आगळं वेगळंच असं म्हणता येईल. ही संकल्पना नक्की तुम्हाला कशी आली?
ही संकल्पना आम्हाला गेले आठ महिने आमचा प्रयत्न चालू होता की आपण हे डेकोरेशन यावेळेस काय करायचं. तर ही संकल्पना आम्हाला खरं विराज खटावकर म्हणजे जे विवेक खटावकरांचे पुत्र आहेत त्यांच्या संकल्पनेतनं हे मंदिर साकारलं गेलेलं आहे. आणि त्यांनी अगदी जीव की प्राण म्हणजे मी म्हणतो त्यांनी एवढे कष्ट घेतलेत ह्या डेकोरेशनसाठी. आणि त्याची प्रतिकृती तुम्हाला आता दिसतेच आहे इथे की जे जे लोक हे डेकोरेशन बघायला येतात ते अक्षरशः वेडे होत आहेत. त्यांना इथं आल्यानंतर संपूर्ण आपण मंदिरातच बसल्याचा आभास होतो.
अ, नवग्रह देखील आहे तिथे, परत ब्रह्मांड आहे, म्हणजे एक आगळं वेगळंच असं हे आपण मंदिर उभारलेलं आहे. आणि या हे मंदिर करत असताना अ, आपल्याला म्हणजे नक्की काय प्रेरणा होती? आणि आपण जर बघितलं तर आतापर्यंत आपण सर्वजण डी जे किंवा अदर गोष्टींचा वापर न करता आत्ता जर बघितलं तर तुमच्या मंदिरामध्ये आम्ही आम्ही जो इतिहास ऐकत आलोय तर आतापर्यंत फक्त आणि फक्त देवाचे गाणी असतील किंवा अदर गोष्टी तुम्ही कधीही करत नाही, त्याविषयी आम्हाला काय सांगाल?
आणि आमचं मंडळ कायमच आपल्या परंपरा, आपली संस्कृती जपण्याचं काम करतं. त्याकरताच आम्ही आमच्या इथे दोनच छोटे स्पीकर लावलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही Ganpati स्तोत्र असेल, शिवस्तोत्र असेल, शिवस्तुती असेल, महालक्ष्मी मंत्र असेल, असे की ज्याच्यामधून तुमच्या मुलांवर किंवा पुढच्या भावी पिढीवर संस्कार होतील असेच गाणी आम्ही लावतो. कुठल्याही प्रकारचं दंदनाट व कुठल्याही प्रकारचा गडगडाट आम्ही अजिबात करत नाही आहे आणि ही परंपरा आम्ही गेली पंचवीस वर्षे जपतोय.
अ, आपल्या मंदिरात जर मूर्त बघितली तर अ, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी Ganpati अ, ची जी मूर्त आहे तीच मूर्त आहे, याला पण काही इतिहास आहे का?
याला इतिहास आहे, याला इंग्रजी राजवटीमधला इतिहास आहे. साधारणपणे अठराशे ब्याण्णव सालचा इतिहास आहे. आपली स्थापना मंडळाची एकोणीसशे एक साली झाली आणि भाऊ रंगारींनी ज्या वेळेस चार मूर्त्या केल्या त्या मूर्तींपैकी ही एक मूर्ती आहे. या मूर्ती पूर्ण संपूर्ण कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे. आज ह्या मूर्तीची आम्ही नवीन प्रतिकृती विराज खटावकर यांच्यामार्फत नवीन टेक्नॉलॉजीनी बनवली आहे. ती मूर्ती फायबरची आहे आणि त्याच्यात रिव्हर्स इंजिनिअरिंग इपॉक्सी फायबरचा वापर करण्यात आलेला आहे.
अ, आपल्या मंडळाला साधारण किती वर्ष कंप्लीट होत आहेत?
आपल्या मंडळाचे यंदा एकशे पंचवीसावं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
अच्छा, या निमित्ताने आपण कोणकोणते उपक्रम वगैरे राबवतो?
या निमित्ताने आम्ही गेले वर्षभर म्हणजे आमच्या गणेश जन्म चालू झाल्यापासून फेब्रुवारी महिन्यापासूनच आम्ही विविध विधायक कामं चालू केलेली आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त काम आम्ही गतिमंद मुलांच्या शाळेसाठी करतोय. त्या शाळेचे संपूर्ण वर्षभराचं आम्ही धान्य वाटप असेल, त्यांच्या शिक्षणाला लागणारं साहित्य असेल, त्यांना ज्या ज्या काही मेडिकल फॅसिलिटी हव्या असतील त्या मंडळातर्फे राबवण्यात येतात. तसेच रांगोळी क्लासेस असतील, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, नेत्रदान शिबिर असतील, एवढी सगळी शिबिरं आम्ही आत्ता सध्या राबवत आहोत आणि इथून पुढे पण वर्ष संपुस्तवर आम्ही हे प्रक सगळे उपक्रम राबवणार आहोत.
रवींद्रजी मुळे देखील आता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आपलं हे तरुण मंडळ जे आहे होनाजी तरुण मंडळ, हे विविध उपक्रम तर राबवतच असताना यावर्षी आगळा वेगळा देखावा साकारलाय, काय सांगाल?
नाही, आमचं मंडळ एकोणीसशे एक साली स्थापन झालं. जेव्हा ब्रिटिशकालीन राजवट होती, ब्रिटिशकालीन राजवटीमध्ये भाऊ रंगारींनी लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला पुण्यामध्ये आणि त्याचीच प्रेरणा घेऊन आमच्या गवळ्याळीतील काही लोक, त्यावेळी आमच्या गवळ्याळीत तालीम होती, पैलवान लोक होती आणि ब्रिटिशकालीन राज्य असल्यामुळं ती स्फूर्ती घेऊन भाऊ रंगारीं बसलं. आमचे लोक त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडनं त्यांनी अशाच स्वरूपाच्या मूर्तीची मागणी केली आणि आम्हाला गणेशोत्सव साजरा करायचा सार्वजनिकरित्या असं त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे ही मूर्ती आम्हाला मिळाली बनवून त्यांच्याकडनं. रांद्याच्या मातीपासून आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेली अशी अनोखी मूर्ती आहे. अशा चारच मूर्त्या पुण्यात आहेत आणि तेव्हापासून एकोणीसशे एक साली या मंडळाची स्थापना झाली.
आणि ब्रिटिश राजवटीत आमच्या गवळ्याळीतली बरेच लोकांनी योगदान दिले स्वातंत्र्यासाठी. त्यामध्ये जर आपले सदाशिवराव मुंगले असतील, गुलाबराव हिंगमिरे असतील आणि अनेक पैलवान होते आणि त्यांनी विशेष असं योगदान दिलं. आणि या मंडळाची स्थापना झाल्यानंतर सुरुवातीला याचं स्वरूप साधं होतं, पण त्याच्यानंतर जशी जशी व्याप्ती आली, शताब्दी आली, शताब्दीला आमचे माजी नगरसेवक अध्यक्ष विजयजी मारटकर स्वर्गीय यांनी मंडळाचे अध्यक्ष असताना या मंडळाची व्याप्ती खूप वाढवली. तेव्हापासूनच या मंडळाचे सार्वजनिक आणि सामाजिक उपक्रम आम्ही चालू केले आणि तेव्हापासून आज तागायत म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आलेले आहे. तर ह्या वर्षापर्यंत येऊस्तोवर आम्ही विविध नुसतंच गणेशोत्सव करायचा नाही तर सामाजिक उप उपक्रम करायचे, एकाच वर्गणीत बरेच उत्सव साजरे करायचे. त्यामध्ये नवरात्र असो, शिवजयंती असो, दहीहंडी असो आणि इतर सामाजिक उपक्रम, शिबिरं असो, हे सगळं आम्ही एकाच वर्गणीत करतो. एकदाच वर्गणी मागतो, कोणालाही त्रास देत नाही, स्वइच्छेने वर्गणी घेतो. आणि तसं हे करत असताना आमच्या मुलांना विविध आपल्या संस्कृतीची जाण होईल, परंपरा त्यांनी जपावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतो. जसं आम्ही मार्गदर्शन घेऊन हे चालू ठेवले तसं आमची पुढची पिढी पण हे चालू ठेवले, जी आम्ही ग्वाही देऊ शकतो.